अर्धापूर फुलसांगवी राष्ट्रीय महामार्गावरील आष्टी गावाजवळ दबलेल्या पुलामुळे अपघात. एक लहान बालक किरकोळ जखमी तर एक महिला गंभीर जखमी. जखमींना नांदेड येथे हलवण्यात आले. अर्धापूर फुलसांगवी राष्ट्रीय महामार्गावरील आष्टी गावाजवळ एक काही महिन्यापूर्वी मोठ्या पुलाच्या बाजूला छोटा पूल उभारण्यात आला होता. अतिवृष्टीच्या महापुरामुळे तो पूल काय 2 दिवसापूर्वी दबल्या गेला. त्यामुळे आज महामार्गावर कामारवाडी येथील ज्ञानेश्वर देवराय हे आपल्या कुटुंबासह दोन चाकी वाहनाने आष्टी मार्गे तामशाकडे जात असताना दोन चाकी वाहनाचा दबलेल्या पुलावर अपघात होऊन यात एक लहान बालक किरकोळ जखमी झाला, तर या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असल्याचे सांगण्यात आले असून गंभीर महिलेवर आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ नांदेड येथे हलवण्यात आले असल्याची माहिती आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक कदम यांनी सांगितले आहे.
आज प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी येथे नवीन पुलाच्या बाजूला सकल भाग झालेल्या ठिकाणी दुचाकी स्वाराचा अपघात झाला. त्यामध्ये जखमी व्यक्ती नेहा ज्ञानेश्वर देवराय हे प्राथमिक केंद्र आष्टी येथे 2:30 वाजता दाखल करण्यात आले. त्याच्यामध्ये एका रुग्णाची, नेहा ज्ञानेश्वर देवराय यांची प्रकृती अतिगंभीर असल्यामुळे प्रथम उपचार करून तिला नांदेड येथे संदर्भित करण्यात आले. आणि दुसरे त्यांचा मुलगा आणि ज्ञानेश्वर देवराय याला किरकोळ इजा होत्या, त्याच्यावर उपचार करून पाठवण्यात आले आहे.